नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळे मला नाव ठेवतात आणि म्हणतात तू काहीच काम करीत नाहीत, म्हणून आज मी स्पेशल आले मम्मीकडे रानामध्ये खुरपू लागण्यासाठी. तिची सोयाबीन खुरपायला आली आणि लय तण झालंय, तिकडे दाखवा ती सोयाबीन.
आणि ती सोयाबीन नसते, ती सोयाबीन असते.
हम्म, तेच तर मी आलेले सोयाबीन सोयाबीन खुरपिण्यासाठी. तर चला आता मी तुम्हाला सोयाबीन खुरपून दाखवते, सोयाबीन खुरपून दाखवते. त्या पहिले आपण जाऊ आधी मम्मीकडं आणि तिला तिच्या तिला कसं वाटतंय म्हणजे मी खुरपू लागायला आली ही विचारू. चला या इकडं. मम्मा ए गरम पाणी इकडे.
गरम पाणी ते गरम पाणी. काय बोल
मी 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 खुरप घेऊन आले तुझी सोयाबीन खुरपू लागण्यासाठी. तुला कसं वाटतंय?
मग मला तुझ्या भरवसाच नाही. खुरप घेऊन येचीन, इकडं तिकडं करचीन, डबा भरचीन, ते लेक म्हणतोय भूक लागली आणि मला कामाला झोपीचीन आणि गावात निघून जाचीन.
आता मी रानात जाईन ना, सगळ्या सणा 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 सगळ्या पात्या खुरपीन. तर तू काय कर, स्वयंपाक करून ठेव.
हा, त्याच्यासाठीच तुझी अटकल चालू आहे.
मम्मी
बस का? हा, स्वयंपाक करायला लावचीन मला, रानात जाऊन बसचीन, गप्पा मारचीन आणि महागारी येचीन, डबा झा घेतला की गावात चालली.
हा नाही खुरपीते ना मी, सणा सणा खुरपीते, तू करून ठेव.
हा, तो आपल्या त्या बाजाव काह्याची खुरपी तीस, तुझ्या भरवसा नाही माझा. तू केलंस आणि नाही केलं,
तुम्हाला आहे का हो माझ्या भरवसा?
हम्म हम्म हम्म.
तू केलंस आणि नाही केलंस तरी हा बा मला तर तुला स्वयंपाक पाणी महाग पुढं बघावं लागेल, करून द्यावं लागेल. तो माझा वाघ बघ, शिळीला खायचं उरलेलं घरात खायला गेला. त्याच्यावर भरवसा आहे पण मला तुझ्यावर भरवसा नाही.
हम्म. अगं ते माझंच पोरग आहे, ते त्याला भूक लागली, त्याला भूक लागली म्हणून ते खाण्यासाठी पुढं पुढं करतय, म्हणून ते पुढं पुढं करतय तुझ्या.
अगं तुझंच पोरग आहे पण ते त्याच्या जीवा पे मम्मा. मग ते मगाच म्हणले मला भाकर कर, धुणं भिजू घालायचं आणि भाकरीच करायच्या. आणि तू म्हणली अशील चटकीने भाकरी करशील म्हणून खुरपं घेऊन हिंडतीस, तिथवर जाती शितवर येतीस, तिथवर जाती शितवर येतीस.
ते माझंच पोरग आहे वाघा, खाण्यासाठी ठेवून आला ना तिथं.
भाकर खायची ना तुला? तुमची अटकलच आहे रे मायली अकराची. तिथं गेलं की मामा चीची, तिथं आलं की डबा नेऊस तर मामा छान लय खुश, ती छान आहे ना.
आता मिशी मिशी आहे ना वाघा, मिशी तिशी तुशी,
आणि गावात गेल्यावर मी हा हुशार आहे त्यो बी.
हा मिशी हा बघ आता ते नको खुरपू म्हणतोय, कसं खुरपायचं बरं म्या?
नको खुरपून द्यायचं ना मम्मीला.
वाघा मी खुरपीते, दी दिना मी खुरपीते दिना.
मतलब आहे तुम्ही सगळे आणि कशाचं काय काय नाही.
तर मित्रांनो तरी तसं असलं तरी पण मी खुरपाय जाणार आहे.
आव ग माय,
तर चला मी तुम्हाला खुरपून दाखवते या.
येत आहे का?
मग
दाखव बरं.
घालून दे, मी तुला दुसरा स्वयंपाक करून देते. हा, तू त्याच्यात हात घालते.
हम्म हम्म खुरप इथं सांग.
भूक लागली लेकराला, चारली नाही कशी
वा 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 वा.
होतय आता होतय, राहत नाही काय आज बाहेर राईस करू काय की. अगं तण माग राहिला
अगं तण ते तणाला येऊन द्यायचं, शेळ्याला खायला होतंय.
आणि मग काय करते?
नुसतं त्यांच्या झाडाचे बुडके मोकळे करायचे.
अगं बाया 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 खुरपिणारी.
काय ह्याला मोकळे करीत उडके बाबा.
खुरपिल्यासारखं तर दिसाय पाहिजे.
ए बाई करते डबा करते, नको खाकुरे वडू.
हम्म, चल झालं भागलं चल.
करते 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 गे माय, राहू दे. काय खाकुरे वडी ती तण महाग
मांजरीने खाकुरे ओढल्या वडी काय.
पाती लागली उधळून लावायला सगळी.
झालं का?
झाला.